चांगलं नियोजन आहे, खेळाडूंना ऑल the best. आमदार होण्याच्या आधी आपली ही सामने संपले पाहिजेत. आपल्याला अध्यक्ष साहेबांनी सांगितलंय की नक्की पुढच्या वर्षी महायुती चषक नाव द्या. साहेब, काय आशा असेल तर तुम्ही आम्हा आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या पक्षाचे लोकांना, आमदारांना चांगला निधी द्या, का जेणेकरून जिल्हा परिषदेने कामं होतील. तर नक्की आम्ही महायुती चषक ठेवण्याचा आजच आपल्याला शब्द देतो, पण निधी आल्यावरच. मुख्यमंत्री आपले, मुख्यमंत्री थोडीशी तिजोरीची वळ जर आमच्या कार्यकर्त्यांवर करावी एवढीच विनंती करतो. सर्व पाहुण्यांचा मी स्वागत करतो. बरोबर साहेब नाही आहेत, पण त्यांचे चिरंजीवनी चांगला सांभाळ. दरोडा साहेब नाही, अरे तो एवढे वर्ष आमच्या बरोबरच होता, लास्ट मिनिटला सोडून गेला आणि हे पाहुणे आमच्याकडे आले ना, तर दोन्ही ह्याच्यातलं मीच एक होतो ना कलाकार. चांगला नियोजन झालेलं आहे. आता नुकतंच आम्ही ठाण्यात एक चांगला कार्यक्रम केला होता, पण गावोगावी आपल्याला खेळ क्रिकेट खेळात खेळणारे गल्लोगरीतल्यांना प्रोत्साहित करायला पाहिजे आणि असे कार्यक्रम गावोगावी तालुका लेवलला आपण नियोजन करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या गावातून एक पुढे येतो आणि कुठेतरी, कारण टेनिस क्रिकेट आता भारताची पण क्रिकेट टीम आहे टेनिस, सध्या इंडिया पाकिस्तान झालेलं त्यांनी पराभूत करून आणि वर्ल्ड कपला इंग्लंडला जाऊन टेनिसला आपण जिंकून आलोय. तर असे आपण नियोजन करत राहावं एवढीच आशा बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.